ओले आले या नवीन मराठी चित्रपटामधील एक गाणे जे आहे प्रेक्षकांच्या भेटीस आलेले आहे. गाण्याचे नाव आहे झगामगा. तर हे गाणे जे आहे मित्रांनो, एकदम अतिशय सुंदररित्या जे आहे ते गायल्या गेलेले आहे. एकदम एन्जॉयफुल आणि एकदम मनोरंजक हे गाणे म्हणू शकतो आपण. आयुष्य कसं जगलं पाहिजे मस्ती मजा करत, असं या गाण्यामध्ये गाण्यामधून सांगण्याचा प्रयत्न जे आहे ते केलेला आहे. अवधूत गुप्ते आणि शाल्मली यांनी हे जे गाणे आहे म्हटलेले आहे. एकदम चांगले लि लिरिक्स आहेत. त्यासोबतच एकदम मस्तीखोर अंदाजामध्ये नाना पाटेकर देखील आपल्याला या गाण्यामध्ये मस्ती करताना दिसत आहेत. त्यासोबत एक आपण पाहायला गेलं तर सायली संजीव आहेत आणि सिद्धार्थ चांदेकर यांचा एक सिरियस मूड आपण या गाण्यामध्ये जे आहे ते पाहू शकतो. तर हे गाणे अतिशय सुंदर आहे, मला तर आवडलेले आहे. मी एक दोन वेळेस म्हणण्यापेक्षा दोन तीन वेळेस हे गाणे ऐकलेले आहे. चांगल्या प्रकारचे व्ह्यूजही गाण्याला भेटलेले आहेत. गाणे बऱ्यापैकी व्हायरल देखील होत आहे. जवळपास मी जेव्हा बघितले तर अडीच लाख व्ह्यूज जे आहेत गाण्याला होत आलेले आहेत. प्रेक्षक चांगला सपोर्ट या मूवीला करत आहेत. येत्या पाच जानेवारी रोजी ही मूवी रिलीज होणार आहे. फक्त क्लॅशमध्ये दुसऱ्या मूवी देखील रिलीज होत आहेत. बघूयात आता तोपर्यंत काही तडजोड होते का नाही, परंतु नक्कीच हा मूवी चांगली कमाई करण्याचे चान्सेस आहेत, कारण की नाना पाटेकर खूप दिवसानंतर मराठी चित्रपटामध्ये काम जे आहे ते करत आहेत. तर तुम्ही हे गाणे ऐकले आहे का नाही? ऐकले जर असेल तर तुम्हाला कसे वाटले नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते कळवा. Thank you.